नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये आणि आज मी तुम्हाला एका नवीन समस्येबाबत सांगणार आहे आणि त्यावर काय उपाययोजना करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे नक्कीच शेवटपर्यंत पहा. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण नवीन समस्येबद्दल जाणून घेऊया. जसा एखादी शत्रू आपल्यावर अटॅक करत असतोय, त्याचप्रमाणे एका फंगसने सुद्धा आपल्या झाडावर जे आहे अटॅक केलेले आहेत. तर आजपर्यंत ज्या काही आपण फंगस बघितलंय तर त्यामुळे काय होत होतोय की आपले जे काही ड्रॅगन फ्रूटचे झाड होते तर त्यावर जी फंगस येत होती पूर्णतः नरम अशी फंगस जी आहे आपल्या झाडावर येत होती. पण ही जी फंगस आहे वेगळी फंगस आहे. तुम्ही पाहू शकताय की हे जे झाड आहे पूर्णतः पिवळे पडलेले आहेत आणि यावर जे आहे लाल कलरचे स्पॉट सुद्धा तुम्हाला इथे जे आहे पाहायला मिळत आहेत आणि हे झाड सुद्धा असे कमकुवत झालेले तुम्हाला इथे जे आहे पाहायला मिळत आहेत. या रोगाचे नाव आहे स्टेम कॅन्कर. तर शेतकरी मित्रांनो, हा जो रोग आहे तो झपाट्याने फैलणारा रोग आहे. तो जो रोग आहे एका झाडावरून दुसऱ्या झाडापर्यंत सहजपणे फैलतोय. तर असे जे कमकुवत झालेले झाड आहे आपण निर्जंतुक केलेल्या कैचीने किंवा अशा सिकेटरने जे आहे आपण काढून टाकायचं आहे. तर आता हे जे झाड आहे तुम्ही पाहू शकताय पूर्णतः कमकुवत झालेले आहेत आणि हा जो रोग आहे इथून चालू झालेला आहे. तर हे जे झाड आहे आपण इथून जे आहे कट करून घेणार आहे. तर असे जे बाधित झालेले झाड आहे आपण इथून काढून टाकून शेताबाहेर नेऊन टाकून पूर्णतः नष्ट करून टाकायचे आहे, जेणेकरून ही जी बुरशी आहे पूर्ण झाडामध्ये फैलणार नाही. आणि यावर आणखी उपाय म्हणून आपण इथे केमिकल स्प्रे सुद्धा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा जो रोग आलेला आहे याला कंट्रोल करण्यासाठी मी तुम्हाला एक केमिकल उपाय सुद्धा सांगणार आहे. तर यासाठी आपण इथे जे आहे फवारणी करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण जे आहे रिडोमिल गोल्ड, या रिडोमिल गोल्डचा आपण इथे वापर करणार आहोत. पंचवीस ते तीस ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपण याला इथे वापरणार आहोत. तर यासाठी आपण पंप घेतलेला आहे वीस लिटरचा. तर वीस लिटरचा जो पंप घेतलेला आहे यामध्ये आपण थोडे पाणी टाकून घेतलेले आहे. तर यामध्ये आपण ही जी पावडर आहे ते टाकून घेतलेली आहे आणि यानंतर आपण या इथे पाणी ऍड करून घेत आहोत. तर तुम्ही पाहू शकताय की हे जे आहे पूर्ण विरघळलेलं आहे यामध्ये ही पावडर.
आणि यानंतर आपण यामध्ये जे आहे सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा इथे वापर करत आहोत, कारण आपले झाड जे आहे ते पूर्णतः सरळ असल्यामुळे तिथे औषध जे आहे ते चांगल्या प्रकारे चिकटून राहण्यासाठी, औषध जे आहे चांगल्या प्रकारे आतमध्ये शोषून घेण्यासाठी, तर यासाठी आपण इथे सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा जो वापर आहे इथे करत आहोत. आणि याचे जे रिझल्ट आहे लॉंग टाइम पर्यंत राहतात आणि याचा जो वापर आहे आपण प्रति वीस लिटरच्या पंपासाठी दहा ते पंधरा मिली जे आहे इथे करून घेत आहोत. आणि हे दोन्ही जे औषध आहे आपण यामध्ये टाकून पूर्णतः सोल्युशन जे आहे तयार करून घेतलेले आहेत आणि याची जे फवारणी आहे आपण आपल्या पिकावर करून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय की संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, पण आपल्याला ही जी समस्या आहे आपल्या शेतामध्ये पाहायला मिळाली, म्हणून आपण तुरंत मध्ये काय केलेलं आहे की हे जे झाड आहे पूर्णतः काढून टाकले आणि यावर तुरंत मध्ये एक फवारणी पण आपण करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड आणि स्टिकरचा वापर केलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीचे काय रिझल्ट मिळतील हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही जर माहिती तुम्हाला माहितीपूर्वक वाटली असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.